नमस्कार, मंजल स्वागत करतो तुमच्या Shrivardhan vlogच्या अजून एक एपिसोडमध्ये. आज आलेलो आहोत आपण Shrivardhan समुद्र किनारा इथे. हे जे स्पेशली बनतं आहे हे वॉशरूम्स आहेत आणि हे टुरिस्टसाठी बनतं आहे. खूप सारे टुरिस्ट येतात आणि समुद्रावर पोहतात. अकॉर्डिंग टू the updates इथे वॉशरूम बनते आणि खूप सुंदर असा हा पूर्ण आहे. हा तुम्ही पाहू शकता, हे जे पूर्ण एरिया आहे ना तो खूपच असा तर आपण पूर्ण तुम्हाला बाहेरनं दाखवलं ना तर खूप असा सुंदर असा हा आहे. आता तरी इथे पूर्ण लॉक आहे, आता तरी हा मागे पूर्ण लॉकच आहे. मी आता पाहून आलो, म्हणजे आतमधलं मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण इथे लाईट्सचे पोल देखील सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि असे सांगतायत की हे जे पोल देखील सोलारवरती आहेत, म्हणजे इलेक्ट्रिसिटी तर सेव्ह होणारच आहे. सोबतच तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण एरिया खूप सुंदर, क्लीन आणि एकदम चांगला दिसतोय. पूर्ण व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवतो. तर गाईज, हा जो आहे तो वॉशरूम आहे, पण इकडचे अजून उद्घाटन वगैरे झालेलं नाही आहे, म्हणून मी तुम्हाला सगळं काही दाखवत नाही आहे. आणि इथे अजून म्हणजे टोटल 8 आहेत, 8 वॉशरूम आहेत टोटल. आणि हा पूर्ण एरिया म्हटलं असं खूप सुंदर दिसतोय. आणि जशी मला माहिती मिळाली त्यानुसार हा खूप चांगला, स्वच्छ आणि असा म्हणजे बाथरूम होणार आहे. तिथे तुम्हाला आंघोळीची व्यवस्था देखील मिळणार आहे असे मला इन्फॉर्मेशनप्रमाणे मला समजलं आहे. तर या व्हिडिओमध्ये म्हणजे मला तुम्हाला फक्त हा दाखवायचा होता. Shrivardhanमध्ये अजून म्हणजे मल्टिपल टाईप ऑफ डेव्हलपमेंट्स होत आहेत आणि त्याबद्दलची पण मी व्हिडिओज घेऊन येत राहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्यापर्यंत बाय बाय.